Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
Praniti Shinde यांना सोलापुरातून लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली आहे. प्रणिती शिंदेंनी प्रचाराची तयारी देखील सुरू केली आहे. प्रणिती शिंदे यांच्या विरोधात भाजपने राम सातपुते यांना उमेदवारी जाहीर केली आहे. उमेदवारी जाहीर होताच सातपुते देखील आता कामाला लागलेत. असं असलं तरी आता प्रणिती शिंदे यांच्या विरोधात 3 वेळा निवडणूक लढवलेले माकपचे नेते नरसय्या आडम हे त्यांना पाठिंबा देण्यासाठी पुढे आलेत. माकप नेते नरसय्या आडम यांनी महाविकास आघाडीसमोर नवा प्रस्ताव ठेवला आहे. महाविकास आघाडीने सोलापूर मध्य विधानसभेची जागा सोडावी, त्या बदल्यात माकप प्रणिती शिंदे यांना मदत करेल असं आडम यांचं म्हणणं आहे. सुरुवातीला नरसय्या आडम हे नेमके कोण आहेत ते ग्राफिक्सच्या माध्यमातून समजावून घेऊयात. नरसय्या आडम हे माकपचे नेते आहेत. ते माजी आमदार आहेत. 3 वेळा प्रणिती शिंदे यांच्या विरोधात त्यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. विडी कामगारांची 40,000 एक गठ्ठा मतं ही आडम यांच्या पाठीशी आहेत. नुकताच झालेल्या विडी कामगारांच्या घरकुल प्रकल्पामुळे त्यांना पाठिंबा वाढलाय. मध्य सोलापूर, दक्षिण सोलापूर आणि अक्कलकोटमध्ये आडम यांचा मोठा जनाधार आहे. आडम प्रणिती शिंदे यांच्यासोबत आल्यास प्रणिती शिंदे यांना एक गठ्ठा 40 ते 60 हजार मतांचा फायदा होऊ शकतो. आता महाविकास आघाडी आडम यांच्या प्रस्तावावर काय विचार करते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दुसरीकडे राम सातपुते यांना उमेदवारी जाहीर होताच प्रणिती शिंदे यांनी त्यांना पत्र लिहिलं होतं. त्या पत्राला सातपुते यांनी देखील लगेचच उत्तर दिलं होतं. सोलापुरात बाहेरचा उमेदवार नको असा प्रचार देखील सातपुते यांच्या विरोधात केला जातोय. त्यावर देखील आता सातपुते उत्तर देत आहेत. त्यामुळे नरसय्या आडम यांनी शिंदेंना पाठिंबा दिला तर काय चित्र बदलणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका.